हॅलो.
हां, पोचलास का रे तू?
अगं मी मी येतोच आहे. हा बघ आलोच मी. हा बघ हा बघ निघालोच आहे मी.
कधी गौतम? हे बघ, तुझ्याकडे माझ्यासाठी वेळ नसेल तर तू मला तसं सांग, मी परत जाते मुंबईला.
अगं मी मी एवढं काय रागवायचं, मी पोचतोच आहे.
मी माझी सगळी कामं सोडून आली इथे तुला भेटायला. आणि तुझं आता नेहमीच झालंय, तुझ्याकडे नेहमीच काहीतरी कारणं असतातच.
अगं माझं खरंच काम संपतच आलंय. मी ए तू एक काम करतेस का? तू इकडे येतेस का? म्हणजे माझं काम संपेपर्यंत तू येशील. तू पुणा स्टेशनला आहेस ना? हे बघ फार लांब नाहीये, मी लोकमान्य नगरला आहे.
गौतम, मला नाही माहिती ते लोकमान्य नगर कुठं आहे.
अगं सोपं आहे. हे बघ पुणा स्टेशनवरनं खालच्या अंगाला आलीस ना की नको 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 ते मागच्या वेळेसारखं नको. <laughs> मी सांगतो, एक काम कर, रिक्षा पकड, रिक्षावाल्याला सांग लोकमान्य नगर, आणि तरी तुला अडलंच तर.
Thanks.
अरे फोन उचल ना राव.
Gautam.
Sorry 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 sorry, खूप सॉरी राव, मला खूप उशीर झालाय. अगं मी खूप प्रयत्न केला पण सगळे जमले होते ना आणि काम चाललं होतं, मला निघताच नाही आलं. म्हणजे पण बरं झालं तू इकडे आलीस. मला
गौरी, मी निघू?
हो.
हाय, मी गौतम.
अर्णव.
ओ <laughs> अरे अरे काय राव, हा होता ना, मग काय टेन्शन आहे.
तू नव्हतास म्हणून याला बोलवून घ्यायला लागलं.
हा अरे हो, हा पुढेच नाही का, ही म्हणली होती मला, आठवत आहे. <laughs> चला तिघे जाऊया लंचला. हा
नाही, नको, मला क्लायंटकडे जायचं आहे.
ओ
आणि आता तू आलायस ना, मी निघतो.
हां, thank you.
थांब अर्णव, जाऊ नकोस.
काय झालं गौरी, किती रागवतेस यार? मी सांगितलं ना तुला, अगं रेकॉर्डिंग चालू होतं, मला निघता नाही आलं खरंच. <laughs> It's okay यार, कामं असतात, नाही निघतायत. <laughs> Come on, it's not a big deal.
It is a big deal Gautam.
Gauri, मी निघू?
मी तुला फोन केला, तू सॉरी म्हणालास, झालं? तुला भेटण्यासाठी मी खूप आधीपासून तयार होत होते गौतम. मी रोज रात्री बाबा आणि रश्म्याबरोबर वॉकला जाते. काल रात्री मी गेले नाही कारण पहाटे उठून मला पुण्याला यायचं होतं. मी तिकडची माझी सगळी कामं सोडून इथे आली आहे. तुला भेटायचं म्हणून खूप जास्त प्रवास करून आली आहे मी इथे. I travel a lot, not just physically, emotionally, mentally. आणि तू विचारतोस what is the big deal? It is a big deal, damn it. Gautam, लग्न ठरल्यानंतर मी माझ्या प्रायोरिटीज बदलल्या आहेत, बदलतीये. तुझं काय?
Come on यार गौरी. गौरी, मी तुला आधीही म्हटलं, मी पुन्हा म्हणतो पुन्हा म्हणतो मला उशीर झाला, I am really sorry, मी नाही येऊ शकलो. हां, कमान कमान, तिघे जाऊया लंचला. हां, it's okay.
No, it's not okay, it's not okay Gautam. काहीतरी चुकतंय. जे घडलंय, जे घडतंय त्यात काहीतरी चुकतंय गौतम. मी ज्या गौतमला भेटले होते ना, तो तू नाहीयेस. पत्ता शोधायला मला मदत करणारा, टू व्हीलर घेऊन माझ्या मागे मागे फिरणारा, माझी काळजी घेणारा, तुळशीबागेत मी जरा हरवले तर जीव कासावीस होणारा, मला कविता ऐकवणारा, मला वेळ देणारा, तो पूर्वी भेटणारा गौतम तू नाहीयेस. थांब अर्णव, तूही ऐकून जा. हा हा अर्णव आहे ना, हाही सुरुवातीच्या काळात असंच करायचा, फुलांच्या पायघड्या घालायचा माझ्यासाठी, पण नंतर सगळं बदललं. मग त्याच्यात आणि तुझ्यात काय फरक राहिला रे? हा, तुम्ही सगळी मुलं अशीच असता, सुरुवातीला खूप छान वागता पण नंतर बदलता. कधी? कन्फर्मेशन मिळाल्यावर. आणि मग तुम्ही असं बदलल्यावर आम्ही काय करायचं? हा हा अर्णव बदलत गेला म्हणून मी त्याला सोडलं आणि म्हणून मी आज तुझ्या बरोबर आहे. पण उद्या लग्नानंतर तूही असंच बदलत गेलास तर मी काय करायचं? फक्त लग्न झालंय म्हणून तुला समजून घ्यायचं, सगळं गोड मानून. मला ना इतके दिवस कसली तरी भीती वाटत होती, पण नेमकं कळत नव्हतं हातातून काय सुटतंय. ही ती भीती होती. उद्या लग्न झाल्यावर मी इतक्या सहज तुला नाही नाही म्हणू शकणार गौतम. अर्णवला सोडणं हा माझा निर्णय होता, पण तू असा बदलत गेलास तर मी काय करायचं? सगळं शांतपणे समजून घ्यायचं का? मावशी म्हणाली आता काय उपयोग नाही, it's too late. Is it too late Gautam? सांग ना.
गौतम, तू म्हण ना एकदा की अजूनही उशीर झालेला नाहीये. तू म्हण ना की मी अजूनही माझा निर्णय घेऊ शकते. तू सांग ना एकदा की मला आयुष्यात कोणाबरोबर राहायचंय हे मी ठरवू शकते. गौतम प्लीज एकदा सांग ना, प्लीज.
हो गौरी, तू अजूनही हा निर्णय घेऊ शकतेस. अजूनही वेळ गेलेली नाहीये. तुला तुझं उरलेलं आयुष्य कोणाबरोबर घालवायचं हे तू अजूनही ठरवू शकतेस. गौरी, हे लग्न होताना आणि झाल्यावर तू खुश असणं सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे तुला जर खात्री वाटत नसेल ना, तर आपण इथेच थांबूया.